Pune Bengaluru राष्ट्रीय महामार्गावर तवंदी घाटात मालवाहू ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे झालेल्या अपघातात क्रुझर, दोन कार व एक दुचाकी यांचा अपघात झाला. यामध्ये क्रुझरमधील एक जण जागीच ठार झाला. नारायण नागू पारवडकर, वय 65, राहणार जांबोटी असे मृताचे नाव आहे. तर क्रुझरमधील 15, दुचाकीवरील दोन असे 17 जण जखमी झाले आहेत. यातील दोन गंभीर जखमी असल्याने त्यांच्यावर बेळगाव येथे उपचार सुरू आहे. हा अपघात गुरुवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास झाला. यामधील रेश्मा कुडतर व शंकर पारवडकर हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी बेळगावला हलविण्यात आले आहे. तर इतरांना किरकोळ दुखापत झाल्याने त्यांच्यावर महात्मा गांधी रुग्णालयात उपचार करण्यात आले. या घटनेची नोंद निपाणी शहर पोलिसात झाली आहे. याबाबत माहिती जांबोटी, तालुका खानापूर येथील पारवडकर कुटुंबीय आपल्या नातेवाईकासोबत क्रुझरमधून कोल्हापूर येथील अंबाबाई व ज्योतिबा दर्शनासाठी निघाले होते. क्रुझर तवंदी घाटात आले असता त्याचवेळी पाठीमागून तमिळनाडू येथील ट्रक चालक सतीराज हे ट्रकमध्ये नारळ भरून मुंबईकडे जात होते. तवंदी घाटात ट्रक व्हाईट हाऊसजवळ आल्यानंतर ट्रकवरील चालकावरील नियंत्रण सुटल्याने त्याचवेळी बेळगावहून कोल्हापूरकडे निघालेले क्रुझर पाठीमागून ट्रकची जोरदार धडक बसली होती. यामध्ये विरुद्ध दिशेने जाऊन पलटी होऊन पडली. कोल्हापूरहून आजऱ्याकडे लग्नाचे साहित्य घेऊन जाणारे कारवर आदळली. या कारमध्ये चार जण होते. यावेळी क्रुझरचे गडहिंग्लजकडे जाणारे दुचाकीस्वारालाही धडक बसली. त्यानंतर भरधाव ट्रकने कोल्हापूरकडे जाणाऱ्या अन्य एका कारला ठोकर दिल्यानंतर हॉटेल अमरजवळ काही अंतरावर रस्त्यालगत असणाऱ्या शेतवडीत आदळला. या घटनेत जाऊन ट्रक होते. यावेळी क्रुझर गडहिंग्लजकडे जाणारे दुचाकीस्वारालाही धडक बसली. त्यानंतर भरधाव ट्रकने कोल्हापूरकडे जाणाऱ्या अन्य एका कारला ठोकर दिल्यानंतर अमरजवळ काही अंतरावर रस्त्यालगत असणारे शेतवडीत जाऊन ट्रक आदळला. या घटनेत दोन्ही कारचे किरकोळ नुकसान झाले, तर क्रुझरसह ट्रक मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच अवताडे रस्ते देखभाल कंपनीचे संतराम माळगे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तसेच शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक उमादेवी यांच्यासह सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचे पंचनामा केले. मयत नारायण पारवडकर हे शेतकरी असून मनमिळाऊ स्वभावाचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी, आई, तीन मुले व मुलगे असे परिवार आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.